नमस्कार. M S C Food Science and Technology अर्थातच अन्नशास्त्र व तंत्रज्ञान हा जो अधिविभाग विद्यापीठामध्ये गेली चौदा वर्ष खूप चांगल्या पद्धतीनं कार्यान्वित आहे. या अभ्यासक्रमाच्या पात्रतेबद्दल पहिल्यांदा बोलू आपण. या अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी बारावी सायन्सनंतर बी व्होक Food प्रोसेसमधून जर का झाला असेल तर तोही पात्र आहे. त्याच्या व्यतिरिक्त बी एस सीमधले सर्व जे शाखा आहेत त्यातून चांगल्या गुणांनी पास झालेले जे विद्यार्थी आहेत तर ते या प्रवेशाला पात्र आहेत. अर्थातच त्यासाठी शिवाजी विद्यापीठामार्फत राबवली जाणारी जी प्रवेश प्रक्रिया आहे की ज्यामध्ये प्रवेश परीक्षा असते आणि त्यानंतर विद्यापीठाच्या नियमानुसार जे काय प्रक्रिया राबवली जाते त्यातून यामध्ये प्रवेश घेता येतो. हा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम अन्न प्रक्रिया व उद्योग जो आहे की जो सध्याच्या जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढीला लागला आहे, तर त्यासाठीचं सक्षम तांत्रिक मनुष्यबळ पुरवण्याचं काम करतो आणि हा अभ्यासक्रम विद्यापीठामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने राबवला जातो आहे. त्यासाठी लागणारे सर्व प्रयोगशाळा, उपकरणे, सर्व सुविधा उपलब्ध आहेत आणि या अभ्यासक्रमामधून उचित ज्ञान व कौशल्य प्राप्त करणारे जे विद्यार्थी आहेत किंवा उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी मिळणाऱ्या ज्या संधी आहेत त्या आपण थोडक्यात पाहू. हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर आपण विविध क्षेत्रांमध्ये आपला करिअरला सुरुवात करू शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे अन्नशास्त्र व तंत्रज्ञान, Food Science अँड टेक्नॉलॉजीमधील रिसर्च अँड डेव्हलपमेंट म्हणजे संशोधन आणि विकास. त्यानंतर येतं अन्न उत्पादन हमी व सुरक्षा आणि त्याचं नियंत्रण यासाठीचं क्षेत्र. त्यानंतर येतं म्हणजे यासाठीचा जो उत्पादन विकास आहे, अन्न उत्पादन विकास, खास करून जे शेतीवरती शेतीमालावरती आधारित आहे. तर उत्पादन विकासाच्या व्यतिरिक्त आणखी ज्या संधी ज्या येऊ घातल्या आहेत त्या म्हणजे अन्नशास्त्र व तंत्रज्ञान या विभागामध्ये प्रशिक्षण कार्यक्रम पण राबवले जातात, तर त्यासाठी पण विद्यार्थी पुढे येऊ शकतात, पात्र उमेदवार पुढे येऊ शकतात. आणि शिक्षण संस्था ज्या आहेत तर तिथे जर संशोधनामधली स्नातक पदवी जर का उमेदवारांनी प्राप्त केली तर असा प्राध्यापक म्हणून पण असा उमेदवार रुजू होऊ शकतो. याशिवाय आजचं सध्याचं जे कळीचा मुद्दा जो आहे संशोधन, राईज म्हणू आपण त्याला, रिसर्च, इन्व्हेन्शन, इनोव्हेशन, स्टार्टअप, म्हणजे संशोधन, शाश्वत विकास, परत इनोव्हेशन, नाविन्यता आणि उद्योजकता, आणि निव्वळ स्वतःची उद्योजकता नव्हे तर इतरांसाठी उद्योग निर्मिती, यासाठी सगळ्यात जास्तीचं जर का चांगलं कुठलं क्षेत्र असेल तर ते म्हणजे M S C Food Science and Technology किंवा अन्नशास्त्र व तंत्रज्ञान विभाग. आणि त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये अन्नशास्त्र व तंत्रज्ञान यामधील ज्ञान असणारे विद्यार्थ्यांना संधी खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत.
आणि थोडक्यात सांगायचं झालं तर अशा उमेदवारांना हे शिक्षण पूर्ण केल्यानंतर, अर्थात ज्ञान व कौशल्य हे प्राप्त केल्यानंतर त्यांना चांगल्या प्रकारच्या संधी मिळतात की ज्या संधीद्वारे ते Food Technologist म्हणून काम करू शकतात, Food इन्स्पेक्टर म्हणून काम करू शकतात, आर एन डी सायंटिस्ट म्हणून काम करू शकतात, Food मायक्रोबायोलॉजिस्ट म्हणून काम करू शकतात, Food क्वालिटी मॅनेजर म्हणून काम करू शकतात. आणि या पदांद्वारे त्यांना शासकीय तथा खाजगी आस्थापनांमध्ये सुद्धा काम करण्याची, रोजगार करण्याची किंवा नोकरी करण्याची चांगली संधी प्राप्त होते. तर F S S A I आहे, M O F P I आहे, स्टेट एफ डी ए आहे, M O F P I आहे, निफ्टेम आहे, अपेडा आहे. तर याच्या व्यतिरिक्त ज्या काही जागतिक किंवा भारतीय स्तरावरती ज्या नामांकित अग्रगण्य कंपन्या ज्या आहेत की ज्या खाद्य आणि त्याच्याशी निगडीत कंपन्या म्हणून ओळखल्या जातात, अशा कंपन्या जसं की Nestle, Pepsi, Coca Cola, Dabur, Britannia, Patanjali, Adani, Kellogg अशा विविध कंपन्यांमध्ये खूप चांगल्या पद्धतीच्या रोजगारच्या संधी अशा यशस्वी उमेदवारांना प्राप्त होतील. आणि माझं सर्वांना आव्हान असं राहील की जे जे इच्छुक लोक आहेत या अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी, अशांनी शिवाजी विद्यापीठाच्या संकेतस्थळावरती जाऊन तिथून या अधिविभागाबद्दलची सविस्तर माहिती घ्यावी. तुमच्या मार्गदर्शनासाठी तत्पर आहोत. धन्यवाद.